नमस्ते, मी प्राजक्ता. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत 36 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज शेअर करणार आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला याचं कटिंग आणि शिलाई दोन्हीही एकत्र दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा. त्याचबरोबर आपले जे ब्लाऊजचे पेपर पॅटर्न आहे त्याची ऑर्डर जर तुम्हाला द्यायची असेल तर मी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही मला मेसेज करा, सगळे डिटेल्स तुम्हाला तिथे भेटतील. या ब्लाऊजसाठी मी 1 मीटर कॉटनचं अस्तर घेतलेलं आहे. बॅक आणि फ्रंट पार्ट दोन्ही एकत्र कटिंग करायचं आहे. तर याप्रमाणे आपल्याला अस्तर 4 फोल्ड करून घ्यायचं आहे. अतिशय कमी वेळेमध्ये ब्लाऊजची परफेक्ट कटिंग होते, नक्की ट्राय करून बघा. सगळ्यात अगोदर इथे आपल्याला ब्लाऊजच्या पूर्ण उंचीचं माप घ्यायचं आहे. त्या अगोदर इथे बघा, मी तुम्हाला घडी दाखवते. 13.5 इंचाची घडी अस्तरची घेतलेली आहे मी. जास्त आहे, थोडीशी कमी जास्तच घ्यायची, कारण अस्तर आपलं क्रॉस वगैरे असेल तर पुढे जाऊन कमी पडायला नको, कारण फ्रंटमध्ये एक्स्ट्रा आपल्याला मार्जिन वाढवायला लागतं. 13.5 इंचाचं फोल्ड अस्तर हे घेतलेलं आहे. इथे बघा, जेवढं पाहिजे तेवढं छातीच्या साईजप्रमाणे छातीचा चौथा भाग, अर्धा इंच लूजिंग प्लस 3 इंच त्याच्यापुढे मार्जिन ठेवायचं आहे. किती पण साईजचा मग तुमचा ब्लाऊज असू देत. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला इथे अस्तर 4 फोल्ड करून घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर बघा, इथे पूर्ण उंचीचं माप टाकायचे. फोल्ड बाजू माझ्यासमोर आहे याची. 13.5 इंचाचा ब्लाऊज तयार करायचा आहे. तर एक मार्किंग मी 14.5 इंचावरती केलं, 1 इंच मार्जिन ठेवून, आणि दुसरं मार्किंग 15 इंचावरती केलेलं आहे. बघा, 14.5वर आणि एक 15वर केलेलं आहे, कारण फ्रंट पार्टला आणखीन अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचा आहे म्हणून. तर बॅक पार्टमधून ते आपण कमी करून काढतो. कसं काढायचं, काय करायचं व्यवस्थित दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत करा, स्किप अजिबात करू नका. इथे बघा, डीप नेकनुसार आणि 36 साईजसाठी मी ते शोल्डर 5.5 इंच ठेवलेले आहेत आणि मुंडा उंची ठेवलेली आहे याची 6 इंच. मुंडा उंची प्रत्येक मुंडा घेरनुसार कमी जास्त होऊ शकते. कशा पद्धतीने करायचे ते बरेच व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. अर्धा इंच बाहेरच्या बाजूकडे अशी लाईन करून मी वरती जोडून घेतलेली आहे. इथे आपल्याला अगोदर ही सरळ लाईन अशी मार्किंग करून घ्यायची. याच लाईनवरती आपल्याला छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच लूजिंग ठेवायचा आहे. 9 इंच चौथा भाग आहे आणि अर्धा इंचाचं लूजिंग, तर किती झाले 9.5 इंच. त्याच्यापुढे 1.5 इंचाचं आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. शिलाईचं मार्जिन तुम्ही 2 इंच पण ठेवू शकता, 1.5 इंचही ठेवू शकता. इथे आपल्याला कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे. जो काय असेल कंबर तुमची त्याचा चौथा भाग करायचा आहे आणि 1 इंच टक्स मार्जिन ठेवायचं आहे. त्याच्यापुढे 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. बघा, 7 इंच कमरेचा चौथा भाग, 1 इंच टक्स मार्जिन आणि 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन. या पद्धतीने मी कमरेसाठी मार्किंग करून घेतलेलं आहे. लाईन जॉईंट करून घेतली. कोपऱ्यातून 1.5 इंचावरती पाठीमागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. पुढच्या मुंड्याचा आकार आपण कटोरीचा पार्ट जॉईंट केल्यानंतर देतो. त्याचनंतर लगेच इकडे मुंड्याकडे 1.5 इंच आणि कमरेकडे 2 इंच वाढवून घ्यायचं आहे. हे फक्त मार्जिन फ्रंट पार्टसाठी आहे, बॅक पार्टमधून हे कट करायचे. तर कसं करायचं हे सगळं दाखवते.
तर बघा अशा पद्धतीने आपलं हे सगळं मार्किंग झाले. खाली अगोदर मी एक लाईन मार्क करते बघा 14.5 इंचावरती अशा पद्धतीने, कारण अर्धा इंच आपण जास्त ठेवले तर ते बॅक पार्टमधून कट करून काढायचे. केलेल्या मार्किंगप्रमाणे याला कट करून घ्यायचं आहे. इथे बघा मार्किंगप्रमाणे कट केले. दोन्ही पार्ट आता सेपरेट करायचे. शोल्डरमध्ये अस्तर फोल्ड आहे तर तो फोल्ड कट करून बॅक आणि फ्रंटचं अस्तर जे आहे ना ते सेपरेट करायचं. आता काय करायचे, दोन्ही सेपरेट केल्यानंतर सगळ्यात अगोदर बॅक पार्ट आपण व्यवस्थित करूयात. तर साईडला एक्स्ट्रा आपण 1.5 इंच आणि 2 इंच जे वाढवलेलं आहे मुंढ्याच्या बाजूकडे आणि कमरेमध्ये आणि उंचीमध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा होतं, हे सगळं कट करायचे. बघा शिलाई मार्जिन सोडून, शिलाई मार्जिन यामध्ये इन्क्लूड आहे 1.5-1.5 इंचाचं कमरेमध्ये पण आणि छातीमध्ये पण. त्यानंतर आपण 1.5 इंच आणि 2 इंच एक्स्ट्रा वाढवून घेतलेलं होतं ते मी कट केलं आणि उंची पण खाली एक्स्ट्रा अर्धा इंच होती ती देखील कट केलेली आहे. बॅक पार्टमध्ये फक्त 1 इंचाचंच मार्जिन ठेवायचं आहे उंचीमध्ये आणि फ्रंटला 1.5 इंच ठेवायचे. आता इथे हा फ्रंट घेतलाय, गळा उंची मार्क करते 6.5वरती, 6चा गळा तयार पाहिजे आणि गळा रुंदी 2.5 इंच. अशा पद्धतीने बॉक्स करून घ्यायचा आणि यामध्ये गळ्याचा आकार तुम्हाला देऊन घ्यायचा आहे. इथे राऊंड शेप घेते मी. पाठीमागचा याचा जो गळा आहे तो पेपर कॅनव्हासवरती मी कट करणार आहे. 4 इंच फोल्ड बाजूकडून असं मार्किंग करून सरळ लाईन मार्क करायची आहे. बघा फ्रंट हुक ब्लाऊज आहे हा. खाली मी अर्धा अर्धा इंचावरती मार्किंग करून एक लाईन ड्रॉ करून घेते, कारण आपण बघा टोटल 1.5 इंचाचं मार्जिन घेतलेलं होतं म्हणून काय केलं मी अर्धा इंचाचं असं इथे मार्क केलं, जसं बॅकला केलं होतं सेम तसंच. आणि या लाईनच्या वरती किती 4 इंचावरती मार्क करायचे आणि इकडे आपल्याला प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. बघा वरून म्हणाल तर टक्स पॉईंट तुम्ही 10.5वरती घेऊ शकता. अर्धा इंच मुंड्यामध्ये अशा पद्धतीने मार्किंग करून हा आकार इकडे असं जोडून घ्यायचा आहे, कारण मुंड्यात आपण अर्धा इंचाचा टक्स कट करतो, कमरेमध्ये 2 इंचाचा टक्स कट करतो, कारण आपण 2 इंच मार्जिन एक्स्ट्रा वाढवून घेतलेला आहे कमरेमध्ये. तर अशा पद्धतीने प्रिन्सेस कटचा शेप द्यायचा आहे. लगेचच इकडे ही लाईन अशी क्रॉस जॉईंट करून घ्यायची आहे. बघा ही कटोरीची उंची अर्धा इंच वाढवण्यासाठी 1.5 इंचाचं फ्रंट पार्टमध्ये आपण एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेलं होतं, तर ते फक्त कटोरीला पाहिजे म्हणून ह्या पार्टमधून ह्याला कट करून काढायचे. गळ्याचं कटिंग करायचं आहे. त्यानंतर लगेचच याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत, कारण अस्तर इथे फोल्ड आहे म्हणून, कारण हा ब्लाऊज आपण फ्रंट हुक बनवतोय. बॅक हुक असेल तर कट करू नका, फ्रंट हुक असेल तर कट करा. इथे टक्स कट करून घेतले, हे क्रॉस लाईन अशी कट करून घेतली. अगदी परफेक्ट खूप छान असा ब्लाऊज तयार होतो. इथे बघा हे तिन्ही पार्ट कट झालेत. बाहीचं कटिंग मी यामध्ये दाखवलेलं नाही, पण बाहीसाठी घडी सांगते तुम्हाला. 10 इंचाची घडी घ्या.
हे सगळे पार्ट आता आपल्याला मेन कपड्यावरती कट करायचे आहेत. तर मेन ब्लाऊज पीस जो आहे तो मी छान असा इस्त्री करून घेतला आहे. फोल्ड बाजूकडे बॅक पार्ट ठेवायचा आहे, बाकीचे व्यवस्थित पार्ट आपल्याला डिझाईनप्रमाणे बघून ठेवायचे आहेत आणि अर्धा इंच एक्स्ट्रा कट करायचं. बाहीचं जे कटिंग आणि शिलाई आहे ते या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय. तर फक्त बाहीसाठी जी घडी आहे ना ती सांगते तुम्हाला. जेवढा आपण छातीचा चौथा भाग घेतलेला आहे लूजिंग सहित, आपण 9.5 घेतलेला होता, ठीक आहे. तर बाहीसाठी घडी टाका तुम्ही 10 इंचाची आणि बाही शॉर्ट असू देत लॉंग असू देत तुम्ही ती कट करू शकता. आणि या अगोदर भरपूर व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत 36 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊज, हवं तर ते व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता. तर इथे बघा कटोरीचा पार्ट मी कट करून घेते. बाही थोडीशी नवीन जी आहे डिझाईनमध्ये पफ स्लीव्ज ती तयार करायची आहे. तर काही कारणास्तव तो व्हिडिओ शूट नाही झाला म्हणून मी या व्हिडिओमध्ये तो भाग बाहीचा नाही घेतलेला. बॅकनेक डिझाईनचा व्हिडिओसुद्धा मी सेपरेट अपलोड करणार आहे. तर यामध्ये फक्त तुम्हाला फिटिंगसाठी महत्त्वाच्या ज्या काही टिप्स असतील आणि जे काही आपलं परफेक्ट कटिंग आहे ते बघायला भेटणार आहे. सगळे पार्ट कट झाले. आता खाली जे राहिलेला कपडा आहे ना त्यामध्ये बाही मी तयार करणार आहे. बघा कटिंगमध्ये जर काही समजलं नसेल तर मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. लगेचच आपण याची शिलाई कशी करायची आहे छान फिनिशिंगमध्ये परफेक्ट फिटिंगपर्यंत हे सगळं दाखवते. तर इथे बघा आपण शिलाईला सुरुवात करणार आहे. सगळ्यात अगोदर आपण फ्रंट पार्ट तयार करूयात. बॅक पार्टची जी डिझाईन आहे त्यासाठीचा व्हिडिओ मी सेपरेट अपलोड करते. तर इथे कटोरीचा भाग घेतलेला आहे. दोन्ही कटोरी आपल्याला समोरासमोर ठेवायच्या, त्याच्या उलट बाजूकडे अस्तर ठेवायचं, सगळीकडे शिलाई करायची. साईडचा जो काही एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून काढायचा आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने अस्तर जॉईंट करून घ्या तुम्ही पण. साईड पार्टला पण सेम असंच करायचं आहे. अस्तर जॉईंट केलेला भाग मी दाखवलेला नाही कारण व्हिडिओ भरपूर मोठे होतात त्यासाठी. आणि या अगोदरच्या बऱ्याच व्हिडिओमधून मी अस्तर कसं जॉईंट करायचं असतं हे देखील दाखवलेलं आहे. तर बघा साईड पार्ट पण माझा तयार झालेला आहे. कटोरी जॉईंट करून घेऊया. प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटोरी नेहमी खालच्या बाजूकडून जॉईंट करायची. मुंड्याच्या बाजूकडे अर्धा इंच कमी जास्त झालं तरी चालतं, कारण पुढच्या मुंड्याची गोलाई आपण कट केलेली नाही कटिंगमध्ये. तर बघा इथे आपण ती गोलाई कट करून घेत असतो आणि त्यामध्ये ते ॲडजस्ट होऊन जातं. फक्त अजिबात ओढून ताणून बसवण्याचा प्रयत्न करायचा नाही, हलक्या हाताने छान शेपमध्ये तुम्हाला ही कटोरी जॉईंट करून घ्यायची आहे. तर बघा सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूकडची पण कटोरी जॉईंट करून घेऊयात. परफेक्ट ब्लाऊज बसणारा आहे. नेहमी मी तुम्हाला कस्टमरचे जे ब्लाऊज असतात त्याचंच कटिंग शिलाई तुमच्यासोबत शेअर करत असते. तर भरपूर लोकांनी ट्राय केलेलं आहे, खूप छान ब्लाऊज बसतात असे कमेंट पण येतात. तर नक्की तुम्ही पण ट्राय करू शकता. अगदी तुम्ही नवीन जरी शिकत असाल ना तरीसुद्धा या मेथडने केला तरी तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्ट येणार आहे, कारण माझी कटिंग आणि शिलाई दोन्ही सोपं आहे, छान फिनिशिंगमध्ये आहे. त्यानंतर बघा लगेचच हुकपट्टी आणि आईपट्टी जॉईंट करायची आहे. इथे मी हुकपट्टी जॉईंट करते. पाव इंचाचं फक्त मार्जिन ठेवायचं आहे या दोन्ही पट्टी जॉईंट करण्यासाठी, कारण आपण एक्स्ट्रा मार्जिन इथे ठेवलेलं नाही.
त्यानंतर पट्टी करायची आहे बाहेरच्या बाजूकडे, याच्यावरून एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे आणि मग ही पट्टी आतमध्ये फोल्ड करायची. बघा मी डबल फोल्ड करते कारण पट्टी थोडीशी मोठी होती. जी हुकपट्टी आहे ना आपली तर ती फक्त अर्धा इंचाचीच तयार करायची किंवा त्यापेक्षा एखादा पॉईंट जास्त, पण जास्त पण मोठी नाही करायची कारण ती दिसायला व्यवस्थित दिसत नाही. आणि आईपट्टीसाठी मी नेहमी काय सांगत असते की तुम्ही ब्लाऊज पीसचा कपडा यूज करा, जर शिल्लक असेल तर, अगदीच नसेल तर अस्तर तुम्ही लावू शकता. तर इथे मी अस्तरच घेतलेले आहे, डबल पट्टी घेतली आहे आणि ही पट्टी नेहमी आपण उलट्या बाजूकडून लावतो आणि सरळ बाजूकडून फोल्ड करतो. अगदी तुम्ही जर जे आई आहेत ना ते तुम्ही हातावरती करणार असाल तर तुम्ही कुठल्या पण बाजूला फोल्ड केलं तरी चालेल, पण मशीनवरती आई करायची असतील तर तुम्हाला आतल्या बाजूकडून पट्टी लावून बाहेरच्या बाजूकडे ती फोल्ड करावी लागेल. आणि मार्जिन मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, दोन्ही पट्टी जॉईंट करण्यासाठी फक्त पाव इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे. दोन्ही पट्टी जॉईंट झाल्यानंतर एकदा गळ्याच्या बाजूकडे कमरेच्या बाजूकडे बघायचं आहे कमी जास्त काही झालंय का, असेल तर ते कटिंग करून त्याला लेवल करून घ्यायचं आहे. प्रत्येक पार्ट जॉईंट केल्यानंतर चेक करायची सवय आपल्याला ठेवायचीच आहे. अगदीच सवय नसल्यामुळेच काय होते, ब्लाऊज फिटिंग करताना मग बरेच प्रॉब्लेम येतात, तर असं नको व्हायला. आता दोन्ही बाजू काय केले मी एकावर एक ठेवलेले आहेत आणि कमरेच्या बाजूकडे अर्धा इंच क्रॉस मार्किंग करून हे कटिंग करून घेतलेलं आहे. प्रत्येक ब्लाऊजसाठी मी करते. आणि इकडे बघा मुंड्याची जी गोलाई आहे ना ती पण कट करायची आहे. दोन्ही पार्ट एकत्र आहेत, अर्धा इंच गोलाई मार्क केली मी आणि इथे कट करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मुंडा पण आपला झाला. आता लगेचच याला कंबरपट्टी जॉईंट करून घेऊयात, त्यानंतर पायपिंग लावूयात. इथे मी पायपिंग करते, याला अस्तरची पट्टीच घेतलेली आहे पायपिंगसाठी, तुम्ही कॉन्ट्रास्ट पण वापरू शकता. तर पाव इंचाचं मार्जिन घेऊन ही पट्टी जॉईंट करायची सिंगलमध्ये. त्यानंतर पट्टी बाहेरच्या बाजूकडे करायची, त्यावरून एक दाबशिलाई द्यायची. ही दाबशिलाई देताना त्याच्याखाली मार्जिन असायला हवे आतलं आणि मगच वरून टीप द्यायची, म्हणजे पायपिंग अगदी परफेक्ट भरीव आणि बारीक छान अशी येते. आता आतमध्ये फोल्ड करायची आहे पट्टी आणि वरून एक शिलाई देऊन घ्यायची आहे. पायपिंगचे मी सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेले आहेत भरपूर, तुम्ही जर पाहिले नसतील तर जाऊन बघू शकता. याचप्रमाणे तुम्ही कुठल्याही पार्टला पायपिंग करू शकता, खूप छान पायपिंग येते. त्यानंतर बघा आता ही पट्टी फक्त आतमध्ये अशी फोल्ड करायची आहे, जेवढी बारीक हवी तेवढी बारीक पायपिंग तुम्ही करू शकता. आतलं एक्स्ट्राचं अस्तर कट करून काढलेलं आहे, जर कट नाही केलं तर ते तसंच पूर्ण आतमध्ये दिसतं, आतून फिनिशिंग पूर्णपणे खराब दिसतं, दोरे वगैरे निघतात, म्हणून ते एक्स्ट्रा पट्टी कट करायची आणि मगच पायपिंग करायचं. या पट्टीचं तुम्ही पायपिंग करू शकता, पट्टी गोट पण करू शकता. बघा दुसऱ्या बाजूकडे पण सेम याच पद्धतीने मी पायपिंग करून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा मी वरून चेक करते खालच्या बाजूकडे मला काही कमी जास्त वाटतंय का, कारण आता याला कंबरपट्टी जॉईंट करायची आहे तर त्या अगोदर हे चेक करणं गरजेचं आहे, नाहीतर हुकाई पट्टीची उंची आपली छोटी मोठी होऊ शकते आणि तिथे ब्लाऊज आपला खराब दिसतो. तर तसं नको व्हायला म्हणून चेक करायचं, मगच अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन तुम्हाला ही पट्टी अशी जॉईंट करून घ्यायची आहे. बघा याप्रमाणे.
अतिशय सोपी पद्धत आहे या ब्लाऊजची. सगळ्या साईजचे ब्लाऊज अपलोड आहेत आपल्या चॅनलवरती. अगदी 28 साईजपासून 40 साईजपर्यंत प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या कटिंग शिलाई आहेत. त्यानंतर कटोरी ब्लाऊज आहेत, बोटनेक प्रिन्सेस कट आहेत, फोर टक्स आहेत, सगळ्या प्रकारचे ब्लाऊज आहेत. तुम्ही फक्त सर्च करा, तुम्हाला सगळे व्हिडिओ भेटतील. बघा, याचप्रमाणे आपल्याला इथे काय करायचं आहे, शिलाई देऊन घ्यायची आहे. मला बऱ्याच जणांची कमेंट येतात की 36 साईजचं अपलोड करा, 32चं अपलोड करा. ऑलरेडी भरपूर व्हिडिओ अपलोड आहेत आणि इथून पुढे पण अपलोड होत राहणार आहेत नवीन नवीन, तर नक्की तुम्ही जाऊन बघू शकता. याच्या व्यतिरिक्त जर कुठली वेगळी साईज तुम्हाला बघायची असेल तर. तर अशा पद्धतीने खूप छान फिनिशिंगमध्ये अगदी कमी वेळेमध्ये आपला फ्रंट पार्ट तयार झालेला आहे. मी बॅक पार्टचा व्हिडिओ तुम्हाला सेपरेट देते. याला मी थोडीशी डिझाईन केलेली आहे पंचकोनी गळ्यामध्ये. तर इथे बघा, तुम्ही कुठलीही डिझाईन करून घेऊ शकता आणि बॅक पार्टच्या डिझाईनचा व्हिडिओ पण मी अपलोड करते, तिथे तुम्ही बघू शकाल. बघा, अशा पद्धतीने बॅक पार्टला मी तयार केलेला आहे, लेस लावून साधा सोपा गळा केला आहे. आणि आता मग आपण याचे शोल्डर जॉईंट करूयात. शोल्डर जॉईंट करण्यासाठी अर्धा इंचाचं इथे मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला आणि डबल शिलाई करून घ्यायची आहे. गळ्याच्या बाजूकडे पार्ट मिळवून ठेवायचे. बाहीच्या बाजूकडे कमी जास्त साईज झाली असेल तर ती आपण कट करून लेवल करून घ्यायची आहे. दोन्ही पट्ट्या आपल्या सेमच आल्या पाहिजेत याप्रमाणे. आता इथे बघा, बाही बसवायच्या अगोदर आपल्याला हे सगळं काम करायचं आहे. शोल्डर पट्ट्या चेक करायच्या, मुंड्याच्या बाजूकडे उंची चेक करायची आहे, कमी जास्त आहे का, हे सगळं बाही जॉईंट करण्या अगोदरच तुम्हाला चेक करायचं आहे आणि मगच बाही जॉईंट करायचे. इकडे पण बघा, असं कमी जास्त होत असतं हे, तर थोडंसं चेक करून लेवल करून घ्यायचं आणि मग बाही बसवायची. आता बाही मी तयार करून घेतली आहे, तुम्ही तुमची बाही तयार करून घ्या, साधी असू देत, डिझाईनची असू देत. घडी कितीची टाकायची हे मी सांगितलेलंच आहे तुम्हाला कटिंगमध्ये. तर याप्रमाणे आपले शोल्डर जॉईंट करून झालेले आहेत आणि मी याची बाही पण तयार करून घेतली आहे, जॉईंट पण करून घेते याला. तिथून पुढे मग मी तुम्हाला फिटिंग कसं करायचं आहे ते दाखवते. तर बघा, खूप छान अशी याची बाही बसवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साधी, लॉंग, शॉर्ट कोणतीही बाही या ब्लाऊजसाठी बनवू शकता. आणि पूर्ण बाहीचं वगैरे कटिंग म्हणाल तर या अगोदरच्या कुठल्याही व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे ते. कमरेला सेंटर मार्किंग करायचं आणि हुकाई पट्टी बरोबर त्या सेंटरपाशी ठेवून तुम्हाला साईडला ब्लाऊज जॉईंट करायचा आहे. बघा, फ्रंट पार्ट जर तुमचा थोडासा अर्धा इंच कमी जास्त झाला असेल तर तो क्रॉसमध्ये कटिंग करून काढायचा. त्यासाठीच सेंटर मार्किंग केलेलं आहे, कारण हुक आणि आई पट्टीमध्ये गॅप राहिला नाही पाहिजे, दोन्ही एकावर एक बरोबर पट्टी बसायला हवी आहे. तर यासाठी असंच तुम्ही फिटिंग करायचं, अगदी परफेक्ट येतं. छातीचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग अगदी परफेक्ट निघतो. इथे बघा काय करायचं आहे आपल्याला, दोन्ही बाजूकडे ब्लाऊज जॉईंट करून घ्यायचा आहे सरळ भागाकडून. आता आईपट्टी आपली एक्स्ट्रा असते तर ती मार्किंगच्या पुढे ठेवा, मार्किंगवर किंवा मार्किंगला चिटकून ठेवू नका, ठीक आहे. ती एक्स्ट्रा असते, ती आपण कुठल्याही आपल्या मापामध्ये घेत नाही तिला. त्यानंतर ब्लाऊज उलटा करायचा, दोन्ही बाजूकडे एक एक शिलाई देऊन घ्यायची आहे आणि मग आपण फिटिंगची मापं टाकूयात.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त बॅक पार्टची डिझाईन नाही दाखवलेली, बाहीचं कटिंग आणि बाहीची शिलाई नाही दाखवलेली. तर तुम्हाला हे दोन्ही पण जर बघायचं असेल अशा पद्धतीनेच तर मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता, मी नक्की एखाद्या व्हिडिओमध्ये ते सगळं शेअर करेन. सगळंच डिझाईनसहित जर ब्लाऊज दाखवायचा म्हटलं तर व्हिडिओ 40 मिनिटांचा होतो, भरपूर मोठा होतो, मग बघणाऱ्यालाही बोर होतं, म्हणून मी एवढे मोठे व्हिडिओ नाही अपलोड करत, आता शॉर्टमध्येच दाखवते, पण जे काही दाखवते ते अगदी परफेक्ट दाखवते. आता कमरेचा चौथा भाग आपण 7 इंच घेतला होता, 7वर मार्क करायचे, आयपट्टी सोडून मार्किंग करायचे. छातीचा चौथा भाग 9 इंच, 9वर मार्क केलं. बाहीचा अर्धा भाग 6 इंच, जो काही तुमचा असेल तो तुम्ही घ्या. आणि अशा पद्धतीने हे तिन्ही पॉईंट घेतल्यानंतर सरळ लाईन मार्किंग करा आणि यावरून शिलाई करा. या लाईनच्या आणखीन शेजारी एक्स्ट्रा 3 शिलाई तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. बघा एक झाली, त्यानंतर लगेच दुसरीकडे पण तुम्हाला शिलाई करायची आहे. पाव पाव इंचाच्या अंतराच्या ह्या शिलाई द्यायच्या आहेत. ब्लाऊज पूर्ण झाला की संपूर्ण कमरेला हात शिलाई करायची. तर बघा अशा पद्धतीने इकडे पण कमरेचा चौथा भाग 7 इंच हुकपट्टीपासून मोजतीये, छातीचा चौथा भाग 9 इंच, बाहीचा अर्धा भाग 6 इंच, तिन्ही पॉईंट मिळाले. लाईन मार्क करून घेतली आणि इथे फिटिंगची लाईन तुम्ही बघू शकता अगदी सरळ रेषेमध्ये आलेली आहे. तर तुम्ही पण याप्रमाणे ब्लाऊज कटिंग केला तर नक्कीच तुमचा ब्लाऊज असाच बनणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर आपले ब्लाऊजचे पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर तुम्ही मला दिलेल्या नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला सगळ्या डिटेल्स भेटतील. आणि सगळ्या प्रकारचे आपले ब्लाऊजचे कटिंग आहेत, 28 साईजपासून 42 साईजपर्यंत. ऑर्डरसाठी तुम्ही मला मेसेज करा, सगळ्या डिटेल्स तुम्हाला तिथेच दिल्या जातील. कमेंटमध्ये नाही देऊ शकणार, कॉलही करू नका, कॉल पण रिसीव्ह करू शकत नाही आहे मी. फक्त व्हॉट्सॲपला मेसेज करा, तुम्हाला थोड्या वेळात रिप्लाय भेटेल. तर एकदम छान फिनिशिंगमध्ये आपला 36 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज इथे तयार झालेला आहे. या कटिंग आणि शिलाईच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही नसेल समजलं त्यासाठी तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. छान अशी याला मी बाही डिझाईन करून घेतलेली आहे आणि या बाही डिझाईनचे व्हिडिओ पण मी बरेच अपलोड केले आहेत, तुम्ही नसतील बघितले तर मला सांगा, मी तुम्हाला लिंक देईल किंवा आणखीन एकदा हाच व्हिडिओ अपलोड करेन, ठीक आहे, बाही डिझाईनचा. आणि बॅक डिझाईन तर अगदी सिम्पल आहे, सोपी आहे, छान फिनिशिंगमध्ये कशी बनवायची असते त्याचे पण भरपूर मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. बाकी मी तुम्हाला कटिंग आणि फिटिंगपर्यंत अगदी सगळ्या टिप्स आहेत त्या दिलेल्या आहेत परफेक्ट. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूयात आपण अशा छान अशा नवीन व्हिडिओमध्ये.